लबाडपणा सोडून द्या, नुसते लबाड लबाड. आज गावात तुम्हाला पाणी येत आहे का? अरे येत आहे का पाणी? स्वच्छतेची गाडी येते का? लाईट आहे का? शिर्डी वाढ तिचे वाढ तिचे कोणी प्लॉट करतेचे. दादा सांगताचे रस्ते करायचे, ड्रेनेज करायचे. शिवसाहेब म्हणते होतच नाही, दादा सांगते रस्ते करायचे, चालू द्या. पण रस्ते झाले की नाही? चांगले रस्ते झाले की नाही? सुरक्षित आहे की नाही? आपल्या बायांनी आई बहिणी सुरक्षित आहे की नाही? थोडंफार चालूच राहतात किरकोळ काळकोळ, ते पण दादा त्याला चौकट टाकून देतील. त्यांचा सुद्धा दादा गुन्हेगाराचा पूर्ण शंभर टक्के बंदोबस्त करतील ही खात्री तुम्हाला. काळामध्ये निवडणुका लागतील, तुमच्याकडे लोक येतील, लोक मत मागतील, हे करतील, पण आपल्याला भविष्य काळामध्ये कोणाच्या विचाराने राहायचं तेवढं हातवर करून सांगा. कोणाच्या विचाराने? हा, एवढीच विखे पाटलांची आहे का? पाठीमागे नाही का काही? सगळ्यांनी हातवर करून सांगा ना. लबाडपणा सोडून द्या, नुसते लबाड लबाड. पण आता पुढचे आणि मागचे सगळे सारखेच आपलेच आहे, बोलत आहे कोणाला. आणि मागचे लोक म्हणतात पुढचेच बा, पुढचं म्हणतो मागचेच बा, सगळं हे करीत असताना <laughs> तर कॉम्प्लेक्स सगळे दुकानदारांचा व्यवसाय चांगला आहे असं तुमच्या चेहऱ्यावरून वाटतं मला, बरं आहे ना? आतमधले पण एकदम व्यवस्थित आहे ना? अरे तुमच्या चेहऱ्यावरून वाटतं एकदम व्यवस्थित धंदा चालू आहे तुमचा. <laughs> दोन हजार एकला शिर्डी नगरपंचायतची निवडणूक झाली आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली शिर्डीमध्ये भरघोस यश मिळालं. त्यावेळेस साहेबांनी एक घोषणा केली होती, साईबाबा संस्थान, शिर्डी नगरपंचायत आणि आमदार अशा त्रिवेणी संगमातून शिर्डीचा विकास करायचा. त्या दृष्टीने विकास करीत असताना अनेक प्रकारच्या योजना, पाणी पुरवठा योजना आणली, गटार योजना आणली. शिर्डी शहराच्या लोकवस्तीमध्ये रस्त्यांचं काम सुरू केलं, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईटचं काम झालं. अनेक प्रकारचे रस्ते करीत असताना नामदार साहेबांनी त्यावेळेस पुढाकार घेऊन, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांनी पुढाकार घेऊन पाणीपुरवठा योजना दोन हजार तेहतीसची पूर्णत्वाला नेण्यासाठी प्रयत्न केला. त्यावेळेस देशाचे उपप्रंत उपपंतप्रधान लालकृष्ण आडवाणी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिर्डीला कार्यक्रम झाला आणि शिर्डीची पाणी पुरवठ्यासाठी एक चांगला ऐतिहासिक निर्णय झाला. त्यानंतर दोन हजार चारमध्ये एक शिर्डीमध्ये घटना घडली. त्या घटनेनंतर या भागातला पूर्ण जे या पिंपळे रोडचं अतिक्रमण निघलं. अतिक्रमण निघाल्यानंतर सगळ्यांना प्रश्न पडला का सगळी परिस्थिती गंभीर झाली आणि काय निर्णय घ्यायचा काय निर्णय घ्यायचा त्या संदर्भात सगळं शिष्टमंडळ इथलं असेल, अनेक प्रकारचे त्यावेळेचे तत्कालीन पुढारी असतील, यांनी सगळे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना विनंती केली. नामदार साहेबांनी त्यावेळेस मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, चांगल्या प्रकारचं पुनर्वसन करून देणार अशा प्रकारचा शब्द दिला. त्यावेळेस ज्ञानेश्वर गोंदकर आबा असतील, अनेक आमचे सहकारी असतील आणि ह्या जागेच्या संदर्भात काय केलं पाहिजे आणि जसं सुजित भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे इथं जिल्हा परिषद शाळा होती, या शाळेला करून ही शाळा कुठं बांधायची, त्यावेळेस तिकडच्या ज्या अडचणी आहे या सगळ्या प्रश्न सॉल्व्ह करताना किंवा त्याचा विषय निकाली काढण्यासाठी त्या जे के गोंदकर साहेब यांचं सुद्धा मोलाचं मार्गदर्शन झालं. मग ह्या लोकांना काय करायचं, त्या जागेच्या बदल्यात काय करायचं म्हणून एक साई कॉम्प्लेक्सची निर्मिती झाली. आणि मित्रांनो, आपल्याला एक सांगायला आनंद होईल, त्यावेळेस विखे पाटलांनी बऱ्याच शिर्डीच्या सभेमध्ये सांगितलं की या दुकानदारांना मी कुठल्या प्रकारे वारे सोडणार नाही, दुकानदारांचं असं कॉम्प्लेक्स होईल जे सगळ्यांना पाहता येईल आणि त्याचा अभिमान वाटेल अशा प्रकारचं, आणि सर्वसामान्य माणसाला अकरा हजार रुपयामध्ये फक्त गाळे भेटणे अशा प्रकारचा शब्द त्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटलांनी दिला होता आणि तो शब्द त्यांनी तातडीने पूर्ण केला आणि साई कॉम्प्लेक्सची निर्मिती झाली आणि अकरा हजार रुपयामध्ये आपल्याला सहा बाय सहाचा एक शॉपिंग सेंटरमधला दुकान आपल्याला भेटलं. आणि हे कॉम्प्लेक्स सुरू झाल्यानंतर अनेक प्रकारच्या एक चांगलं कॉम्प्लेक्स या भागात सुरू झालं. अद्ययावत अशा दुकान सुरू होत असताना, एक कॉम्प्लेक्स सुरू होत असताना सगळ्या लोकांना जे वगैरे ज्या लोकांचं पुनर्वसन करायचं त्या लोकांना पुनर्वसनामध्ये हे गाळे भेटले आणि हे सगळे गाळे भेटत असताना दुकानं चालू झाले, शिर्डीमध्ये व्यवस्थित व्यवसाय सुरू झाला. पण कोविडच्या काळामध्ये सगळ्या जगभरात ती मंदी पोहोचली आणि त्या लाटेमध्ये दुकानदाराला त्याचा फटका बसला. या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्या प्रकारच्या दुकानदारांचे दुकान चालू नसल्यामुळं ते भाडं सातत्याने वाढत गेलं. आणि मधल्या काळामध्ये नगरपालिकेचा शिवसाहेबांचा जे कोणी असतील त्यांचा कुठल्या प्रकारचा दोष नव्हता, पण नगरच्या टाउन प्लॅनिंगने ते भाडं वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला आणि त्या प्रकारचं भाडं वाढवलं. मग आपण सातत्याने विखे पाटलांना असेल, सुजयदादांना असेल, सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला का आमच्या या दुकानदारांचं गाळं जे भाडं वाढलेलं आहे ते कमीच करण्यासाठी प्रयत्न करा. म्हणून काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुजयदादांनी कलेक्टर साहेबांना मिटिंग लावली आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टर साहेबांकडे मिटिंग लावून आपलं जे भाडं होतं ते पन्नास टक्के कमी करण्याचं काम सुजयदादा विखे पाटलांनी केलं. याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हे सगळं काम करत असताना दादांनी विधानसभेला सांगितलं अनेक वेळाचं शिष्टमंडळ विकास भाऊ होते, त्यांचे सहकारी होते, सुजितदादा होते, त्यांचे सहकारी होते. या सगळ्यांनी सांगितलं का दुकानाचं भाडं कमी झालं पाहिजे. त्या प्रकारचा दादांनी दिलेला शब्द पूर्ण केला. हा शब्द पूर्ण केला नाही दादांनी. जेव्हा जेव्हा शिर्डीमध्ये येताना अनेक प्रकारच्या घटना घडल्या, मध्यंतरी एक संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा काही घटना घडली, दोन ठिकाणचे मर्डर झाले, म्हणजे एक शेजूळ आणि एक दुसरा हां हा घोडे यांची घटना घडली, नकळत घटना घडली. त्या दिवशी सकाळी सुजयदादांनी सकाळी सहा वाजता तिथल्या पी एस आयला फोन केला आणि सांगितलं का तात्काळ त्या कोण गुन्हेगार असेल त्याला अटक करण्याचं काम करा. आणि त्याच दिवशी त्याच बारा वाजता एक वाजताच्या दरम्यान त्या इथल्या पी एस आयची बदली झाली आणि एक गलांडे, रणजित गलांडे साहेबांसारखा एक कर्तव्यदक्ष अधिकारी त्यांनी आणला. आणि तोपर्यंत आता माझ्या माहितीप्रमाणे सहा महिने झाले या शिर्डीमध्ये पूर्ण क्राईम कमी करण्याचं काम रणजित गलांडे साहेबांनी केलं, डी एस पी साहेबांनी केलं. ही सगळी किमया जर कोणी केली असेल तर सुजयदादांच्या साहेबांच्या निर्णयामुळे झाली, हे सुद्धा आपल्याला ऐकून घ्यावं लागेल. कारण हे सगळं करत असताना दादांनी प्रत्येक वेळेस सांगितलं, आमची आई बहीण सुरक्षित राहिली पाहिजे शिर्डीची, आमची गेलेली शाळेत गेलेली मुलगी घरी व्यवस्थित पोहोच झाली पाहिजे. या शिर्डी शिर्डीमध्ये गुन्हेगारी जर करताना माझा जरी कार्यकर्ता असला त्याला माफ करणार नाही, हे सुद्धा दादाचं महत्त्वाचं वाक्य आहे. आणि हे सगळं करीत असताना दादांनी या शिर्डीला आटोक्यात आणण्याचं काम केलं. आणि आज प्रत्येक शब्द दादाचा अंतिम आहे. म्हणजे तुमचा कॉम्प्लेक्स असू द्या, शिर्डीचे रस्ते असू द्या, शिर्डीचं पुनर्वसन असू द्या, शिर्डीच्या गोरगरीब जनतेला जी शासनाची योजना आहे एम I D सीमध्ये अनेक प्रकारचा उद-, उद्योगधंद्याचं काम चालू आहे. आज झोपडपट्टी असेल, आंबेडकर वगैरे त्या भागांना एक एक गुंठ्याचा अलाउड केला, माहिती आहे का तुम्हाला? अरे एक एक गुंठ्याचा तिकडं एक एक गुंठ्याचा प्लॉट दिला माहिती आहे का? अर्धा अर्धा गुंठ्याचा प्लॉट दिला माहिती आहे का? आज त्याची किंमत त्याची किंमत कमीत कमी त्या परिसरातल्या मार्केटची किंमत पंधरा ते वीस लाख रुपये गुंठा आहे. आणि त्या लोकांना अतिक्रमण काढलं त्या लोकांचं, त्या लोकांना अर्धा गुंठा देण्याचं पवित्र काम दादांनी केलं. आणि हे करीत असताना दादांनी दिलेला शब्द प्रत्येक ठिकाणी खरा ठरला. म्हणून आज तुमच्या कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून असेल, आपल्या सगळ्या दुकानदारांच्या माध्यमातून असेल, आणि दादांनी तो पूर्ण करून दाखवला, म्हणून आज आपण त्यांचा सत्कार करतोय. याला साथ दिली आपल्या दिघे साहेबांनी. आणि या परिसरामध्ये मला असं वाटतं हा जो कॉम्प्लेक्स आहे हा एकदम चांगला आहे. या इतका चांगला असताना आतमधल्या लोकांची थोडी नाराजी आहे, पण आता पुढचे आणि मागचे सगळे सारखेच आहे, आपलेच आहे, बोलत्या कोणाला. आणि मागचे लोक म्हणतात पुढचेच पहा, पुढचं म्हणतो मागचेच पहा. सगळं हे करीत असताना आपलं सगळं सांभाळून घ्या. दुकान इतकं शिस्तबद्ध कॉम्प्लेक्स झालेला आहे, मध्ये जाताना रस्ते झालेले आहे, व्यवस्थित सगळ्यांचे धंदे पाणी झाले आहे काही? दादांना सांगा बरं, झाले का? हात वर नाही करीत, मला गडबड वाटू राहिली. झाले का?
त्याचं कारण काय बरं? म्हणजे आम्हीच बोलायचं का? आम्हीच ठोकायचं. तर कॉम्प्लेक्स सगळ्या दुकानदारांचा व्यवसाय चांगला आहे असं तुमच्या चेहऱ्यावरून वाटतं मला, बरं आहे ना? आतमधले पण एकदम व्यवस्थित आहे ना? अरे तुमच्या चेहऱ्यावरून वाटतं एकदम व्यवस्थित धंदा चालू आहे तुमचा. पण हे सगळं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी सुधीरदादाच्या मार्गदर्शनाखाली सगळीकडे एकदम. आज गावात तुम्हाला पाणी येतंय का? अरे येतंय का पाणी? स्वच्छतेची गाडी येते का? लाईट आहे का? शिर्डी वाढ तिचे वाढ तिचे कोणी प्लॉट करतेचे. दादा सांगताचे रस्ते करायचे, ड्रेनेज करायचे, सीओ साहेब म्हणते होतच नाही, दादा सांगते रस्ते करायचे, चालू द्या. पण अलीकडच्या काळात शेवटच्या कोपऱ्यापर्यंत, बा बिरगावपर्यंत, बिरगावपर्यंत पारवरच्या कोपऱ्यापासून तर खाली चारही भागामध्ये रस्ते झाले की नाही? चांगले रस्ते झाले की नाही? सुरक्षित आहे की नाही? आपल्या बायांनी आई बहिणी सुरक्षित आहे की नाही? थोडंफार चालूच राहतात किरकोळ कारकोळ, ते पण दादा त्याला चौकट टाकून देतील. त्यांचा सुद्धा दादा गुन्हेगाराचा पूर्ण शंभर टक्के बंदोबस्त करतील ही खात्री तुम्हाला मला शंभर टक्के बंदोबस्त करतील. आणि आपण एक काम केलं पाहिजे, जर बाहेरचा कोणी गुन्हेगार असला तर पोलीस स्टेशनला सांगितलं पाहिजे, म्हणजे दादाचे जन सेवा कार्यालयाला सांगितलं पाहिजे. सांगणार आहे का? सांगितलं पाहिजे. ती जबाबदारी सगळी आपल्यांची आहे. म्हणून उद्या भविष्यकाळामध्ये निवडणुका लागतील, तुमच्याकडे लोक येतील, लोक मत मागतील, हे करतील, पण आपल्याला भविष्यकाळामध्ये कोणाच्या विचाराने राहायचं तेवढं हातवर करून सांगा. कोणाच्या विचाराने? हा, जेवढीच विखे पाटलांची आहे का? पाठीमागे नाही का काही? सगळ्यांनी हातवर करून सांगा ना. लबाडपणा सोडून द्या, ते लबाड लबाड. मला तर ते दादांना आहे ना, अजून मला एक गोष्ट सांगायची आहे. दादा तुम्ही ना शिर्डीकरांना अजून तपासून घ्या, चांगलं चांगलं तपासून घेतलं पाहिजे. नाही ते दादा हे काम करा, दादा ते काम करा, दादा ते काम करा, आणि दादा एकदम प्रेमाने करत्या. तसं दादाचा घोडालाही अवघड आहे, पण ते अजून तुम्हाला दाखवला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला माहीत नाही. नाही तर तुम्हाला सांगतो, एकदा दादाचा शब्द दिला तो पूर्ण करता की नाही दादा? करता की नाही? आणि म्हणून आपण बरोबर उद्या उद्याच्या विचारांनी कोणाबरोबर राहिलं पाहिजे? मोठ्याने सांगा ना, ते बसले ना, हात वर करून सांगा ना. तुम्ही बाहेरचे का? वर करून सांगा ना. आपण सगळे, आपण सगळे, आपण सगळे विखे पाटलांच्या विचाराबरोबर, बरोबर का? आणि हे सगळं काम करत असताना आपल्याला तर दादांनी सगळं करत असताना, अरे बरोबर आहे का? अरे एक प्रामाणिकपणे हातवर करून सांगू, आपण सगळे विखे पाटलाचे विचारणे असले तर हातवर करून सांगा, सगळ्यांनी वर करायचं, बस नाही करू माझं काय आपण काही फॉर्मा नाही. हे सगळं तुमच्यासाठी दादानी केलं. आज असा महाराष्ट्रामध्ये एक नेता आहे ज्या तालुक्यामध्ये प्रत्येक गोरगरिबांचं प्रत्येकाची काळजी घेणारा एकमेव नेता जर असेल तर राधाकृष्ण विखे आणि सुजयदादा विखे सारखा दुसरा महाराष्ट्रात नेता नाही असं वैयक्तिक माझं मत आहे. कारण हे सगळं विखे पाटलाच्या परिवाराने सगळं करून दिलेलं आहे. आणि त्यावेळेस हे योगदान देताना शालिनीताई विखे पाटलांचं योगदान महत्त्वाचं आहे. शालिनीताई विखे पाटील त्यावेळेस जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होता, त्यांनी तो ठराव करून दिला का ही जागा पलीकड जिल्हा परिषद शाळेला द्या. सुहाताईंचं सुद्धा टाळ्यांच्या गडामध्ये स्वागत करा आपण सगळेजण. आता मी एक शेरशायरी म्हणतो, तुम्हाला पटली तर साथ द्या, नाहीतर काही अडचण नाही. दिया उसका भला, नहीं दिया उसका. जिसके पास, म्हणजे बऱ्याच जणांनी ऐकलं असेल पण रिपीट करतो, जिसके पास कुछ नहीं होता, जिसके पास कुछ नहीं होता उस पे दुनिया हंसती है. जिसके पास सब कुछ होता, जिसके पास सब कुछ होता है उससे दुनिया जलती है. हमारे पास सुजय दादा की दोस्ती है, हमारे पास सुजय दादा की दोस्ती है, जिसे पाने के लिए दुनिया तरसती है. हे परत नाही म्हणणार बघ. <laughs> तर या परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि साई कॉम्प्लेक्सच्या वतीने जे दुकानदारांनी दादांचा सत्कार केला त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो.
खुशखबर खुशखबर खुशखबर. साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट, नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी. खुशखबर खुशखबर. साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.